नमस्कार. आपली आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू vinesh phogat, जिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये साऱ्या जगात तोपर्यंत अजिंक्य असणाऱ्या कुस्तीपटूंना हरवून अंतिम फेरी गाठली. अंतिम फेरीमध्ये तिची जिच्याशी लढत होणार होती त्या कुस्तीपटूलाही तिने यापूर्वीच पराभूत एकदा केलेलं होतं आणि त्यामुळेच आता फायनलमध्ये तिला आपण नक्कीच पराभूत पुन्हा करू आणि आपल्या देशासाठी पॅरिसमधून गोल्ड मेडल घेऊनच जाऊ, हा आत्मविश्वास सेमीफायनल जिंकल्यानंतर विनेश फोगाटच्या चेहऱ्यावरती होता. आपण सगळ्यांनीच तो पाहिला होता. परंतु आपल्या सगळ्यांच्या आणि आपल्या देशाच्याही दुर्दैवानं तसं व्हायचं नव्हतं. आपल्या या देशात असेही काही लोक आहेत की ज्यांना देशाच्या गौरवापेक्षा स्वतःचा अहंकार अधिक महत्त्वाचा, अधिक मोठा वाटतो. अशा लोकांनी कट कपट कारस्थान वगैरे जे काही असेल ते सगळं करून विनेशला केवळ सुवर्ण पदकापासूनच लांब केलं नाही, तर फायनलपर्यंत पोहोचलेल्या विनेशला रिकाम्या हातानं मायदेशात परतावं लागावं अशा प्रकारचं सगळं नियोजन देखील केलं. विनेश सुवर्णपदक घेऊन आली असती तर मग तिला भेटावं लागलं असतं, तिचं अभिनंदन करावं लागलं असतं. तो सगळा अवघड प्रसंग टळल्याचं समाधान त्यानंतर आपण काही लोकांच्या चेहऱ्यावरती पाहिलं. आणि ज्यानं हे सगळं नियोजनबद्धरित्या घडवून आणलं तो भारतीय जनता पार्टीचा माजी खासदार बृजभूषण याच्या चेहऱ्यावरील आसुरी आनंदसुद्धा त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिला. पॅरिसला सेमीफायनलच्या नंतर आणि फायनलच्या आधी काही कटकारस्थानं शिजली होती हे नक्कीच. स्वतः विनेशनेच अप्रत्यक्षरित्या आता त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलंय. ज्येष्ठ पत्रकार अजित अंजुम यांच्या यूट्यूब चॅनलला विनेशने नुकतीच एक मुलाखत दिली, त्यामध्ये तिने काही बाबींवरती भाष्य केलेलं आहे. पहा, ऐका.
जो कुश्ती फेडरेशन के अध्यक्ष संजय सिंह बयान रोज दे रहे थे कि हम सब लोग जो बात कर रहे हैं।
नहीं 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 नहीं, वो तो अध्यक्ष थे ही नहीं। अगर अगर कोई फेडरेशन, अगर इंडिया के गवर्नमेंट ने अगर बैन कर रखा है तो वो अध्यक्ष कैसे हुआ? वो कैसे पीटी उषा के साथ में खड़े हो सकते हैं? आप सोचो ना, वो आदमी क्यों गया हुआ था वहां पे? जो आदमी जिस चीज को, जो फेडरेशन को, जो अपनी हिंदुस्तान की गवर्नमेंट ने जिसको रिकग्नाइजेशन नहीं दिया हुआ है, वो आदमी ओलंपिक्स जैसे इवेंट में गया हुआ है, वो इंटरनेशनल फेडरेशन के प्रेसिडेंट से मिल रहा है, उसके क्या मतलब और मायने निकाल सकते हो आप? आप सोच लीजिए जो भी है, मतलब मैं क्या बोलूं इससे ज्यादा। क्यों मिला वो आदमी? वो वो क्या वो क्या करने गया था वहां पे?
ऐकलत? इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्ष आणि राज्यसभेच्या खासदार पी टी उषा अर्थातच ऑलिम्पिकच्या दरम्यानमध्ये तिकडे पॅरिसमध्ये होत्या.
विनेशला स्पर्धेतून बाद ठरवण्यात आल्यानंतर सगळ्यात आधी अगदी तातडीने हरकत नोंदवण्याचं काम त्यांचं होतं. विनेशला सावरण्याची, त्या धक्क्यातून सावरण्याची जबाबदारी त्यांची होती. परंतु स्वतः एकेकाळी मोठ्या ॲथलीट्स असलेल्या आणि आता केंद्राच्या हुजरेगिरीमध्ये रमलेल्या त्या पी टी उषाने यापैकी काहीही केलं नाही. हॉस्पिटलमध्ये दाखल झालेल्या विनेशला भेटायला ती बाई गेली तर तिथे तिच्याशी एक शब्दसुद्धा ती बोलली नाही. केवळ एक फोटो काढून घेतला तिने स्वतःचा बेडवर असलेल्या विनेशसोबत, आणि तोही तिला न विचारता. आणि पी टी उषा तिथून सरळ निघून आली. त्यानंतर तो फोटो तिने सगळीकडे प्रसिद्धीला देऊन त्याच्या खाली नोंदवलं की आम्ही विनेशची पूर्ण काळजी घेतोय, आम्ही सगळेजण तिच्या पाठीशी उभे आहोत. किती नालायकपणा आणि किती ढोंगीपणा होता तो. ऐका,
पी टी उषा मैम आए थे, ठीक है, मैं हॉस्पिटल में थी, एक पिक्चर खींची, हाँ ना कुछ भी नहीं, क्या मतलब मुझे तो नहीं पता क्या सपोर्ट मिला वहां से।
हाँ, एक पिक्चर देखी मैंने। हाँ, तो जब हमने पीटी उषा के साथ आपकी तस्वीर देखी यहाँ, तो लगा कि चलो सरकार और ओलंपिक के सो
आप जैसे आप बोल रहे हो ना पॉलिटिक्स में पर्दे के पीछे और आगे कुछ होता है, तो वहां पे भी पॉलिटिक्स हुई है। पॉलिटिक्स मतलब इसीलिए तो दिल टूटा ना, नहीं तो फिर बहुत सारे लोग बोल रहे हैं आप चलो आप छोड़ना मत, रेसलिंग मत करना, किसके लिए करें? आप उस बेड पे हो जहाँ पे आपको पता नहीं जिंदगी में क्या चल रहा है, आप जिंदगी के सबसे बुरे दौर से गुजर रहे हो, वहाँ पे आप सिर्फ ये दिखाने के लिए दुनिया को कि हम आपके साथ में खड़े हैं, आप बिना बताए फोटो खींच रहे हो, आप फिर वो सोशल मीडिया पे डाल के बोल रहे हो हम साथ में खड़े हैं, ऐसे साथ नहीं होता है ना सर।
जो पीटी उषा जो गई सिर्फ पोस्टरिंग थी बताना कि हेल्प कर रहे हैं।
हाँ, ये क्या था? ये सिर्फ बस, और क्या था इससे ज्यादा? नहीं, इससे ज्यादा क्या था? हरीश साल्वे सर जो थे वो अगले दिन जुड़े थे केस में। केस किसने फाइल किया था? इंडिया ने किया था या विनेश ने किया था?
आपने किया था? हाँ, आपने अपना लीगल जो भी हेल्प लेके गए।
ऑब्वियसली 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 जो पेरिस में जो लोग थे, जो लॉयर थे, उन्होंने वो केस फाइल किया था, मेरे नाम पे हुआ था, वो इंडिया की गवर्नमेंट की साइड से नहीं, तो थर्ड पार्टी बने थे।
विनेशने तिच्याबाबत तिथे पॅरिसमध्ये जे काही घडलं ते शंभर ग्राम अधिक वजन वगैरे त्याविरोधात स्वतः त्यानंतर वैयक्तिक तक्रार तिथे दाखल केली. अन्य देशातील काही वकील स्वतःहून स्वयंस्फूर्तीने तिच्या मदतीला तिथे धावून आले आणि मग त्यानंतर लाजेकाजे खातर भारत सरकार किंवा भारतीय ऑलिम्पिक संघटनेने त्या हरीश साळवेंना तिकडे पाठवलं ॲडव्होकेट. तेव्हा खरं म्हणजे वेळ निघून गेलेली होती. पूर्णपणे कोलमडून पडलेली vinesh phogat त्यानंतर दोन तीन दिवसांनी स्वतःहूनच काहीशी सावरली. लढाऊ आहेच ती. आणि मग ती भारतामध्ये परतली आणि दिल्लीच्या विमानतळावरती उतरल्यानंतर तिनं जे काही चित्र पाहिलं त्याचा तिने स्वतःही पॅरिस ते दिल्ली या प्रवासात कधी विचार देखील केला नसेल. अक्षरशः जनसागर तिच्या स्वागताला लोटला होता विमानतळापासून. लोक तिला धीर देत होते, आधार देत होते, पाठिंबा दर्शवत होते. दिल्ली विमानतळ ते हरियाणातील तिचं गाव या अवघ्या तीन चार तासांच्या प्रवासाला त्यामुळं तिला त्या दिवशी तब्बल बारा ते चौदा तास लागले. रस्त्यातील प्रत्येक चौकात, प्रत्येक गावात, प्रत्येक वस्तीत तिचं स्वागत करण्यात आलं. देश तिच्यासोबत असल्याची खात्री तिला देण्यात आली.
त्यानंतर काही दिवसातच राहुल गांधींनी विनेश आणि बजरंग पुनियाची भेट घेतली. त्यांच्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाचा प्रथमपासून पाठिंबा होताच, आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. विनेश राजकारणात प्रवेश करू इच्छित असेल तर काँग्रेस पक्ष तिचं स्वागतच करेल असं राहुल गांधींनी तिला सांगितलं आणि त्यानंतर लढाऊ विनेशने काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. होऊ घातलेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी तिला काँग्रेस पक्षानं जुलाना मतदारसंघामधून उमेदवारी देखील घोषित केली. काल विनेशने आपला उमेदवारी अर्जही दाखल केला आणि त्यावेळी उत्स्फूर्तपणे जो जनसागर तिथे उसळला होता तो पाहून भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे धडकी भरली असेल. त्या जनसागरामध्ये तरुण वर्ग तर मोठ्या प्रमाणात होताच, परंतु महिला, ज्येष्ठ नागरिक असे सगळे घटक केवळ जुलानामधून नाही तर हरियाणाच्या कानाकोपऱ्यांमधून तिथे जमा झाले होते. The red mic या आपल्या यूट्यूब चॅनलसाठी माझा अतिशय आवडता पत्रकार सौरभ शुक्ला यानं ते सगळं काल कव्हर केलं होतं.
राम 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 आशीर्वाद राखियो। राम राम जी, ठीक हो? राम राम ताऊ।
हमने काम छोड़ दिया और कुछ नहीं करेंगे हम अपनी बेटी को जिता के बहू को।
तो कितने लोग आए हैं आपके साथ?
हमारा तो गिनती है नहीं जी, आज देखा होगा ना आपने, कितनी गिनती करोगे, क्या पता कितने लाख बंदा है आज इसके साथ।
कुछ विरोधी थे कह रहे थे कि हमने तो कभी देखा नहीं उनको, वो कह रही ससुराल है, ये सब भी हो रहा है।
कौन दी नहीं देखा विरोधियां ने, हमने तो देखी है, हमारी विनेश है। विरोधी तो यही कहेंगे नहीं देखी, इसको तो सारा भारत देख रहा है।
विनेशला प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार जुलानामधील जनतेने तर केलेला आहेच, परंतु त्याचसोबत या आपल्या सगळ्याच आंदोलनकर्त्या आणि अत्याचारग्रस्त महिला कुस्तीपटूंच्या बाबतीत नरेंद्र मोदींनी जी काही अत्यंत चुकीची भूमिका घेतली, आपल्या अत्याचारी खासदाराला संरक्षण देण्याची जी काही निषेधार्ह भूमिका घेतली, त्यामुळे पूर्ण हरियाणातील जनता संतप्त आहे. त्यातच पा पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेशच्या बाबतीमध्ये जे काही घडलं ते नैसर्गिक नव्हतं, तर त्यात निश्चितपणे काही कटकारस्थान होतं याची हरियाणामधील तमाम जनतेच्या मनामध्ये पक्की खात्री आहे. आणि त्या सगळ्याचा बदला या निवडणुकीमधून, येणाऱ्या निवडणुकीमधून घेण्याचा निर्धार हरियाणातील जनतेच्या चेहऱ्यावरती स्पष्टपणे दिसतोय. शेतकरी आंदोलनाबाबतची भाजपची असंवेदनशीलता, मूर्ख कंगनाचे प्रताप, तिलाही संरक्षण, हे सगळं आहेच जोडीला. त्यामुळं भारतीय जनता पार्टी हरियाणात केवळ पराभूतच नाही तर पूर्ण भुईसपाट होणार आहे. येत्या आठ ऑक्टोबरला आपण सगळेच त्याचे साक्षी असणार आहोत.
माझ्या फक्त मनात कधी कधी असं येतं की ज्या मुलीला झुकवण्यासाठी आपण सगळे मार्ग अनुसरले, त्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना दिल्लीच्या रस्त्यांवरून खेचत फरफडत पोलिसांच्या गाड्यांमध्ये नेऊन टाकण्यात आलं, त्याने सुद्धा त्या मुली खचत नाहीत हे पाहून प्रचंड कपट कारस्थान करून पॅरिस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेशला तिच्या अपेक्षित वजनी गटामध्ये लढताच येऊ नये अशी रचना करण्यात आली. परंतु तरीही ती झुकली नाही. लढाऊ मुलगी, तिनं आपलं वजन घटवलं आणि कमी वजनी गटामधून स्थान मिळवलं स्पर्धेत. जागतिक कुस्तीमध्ये अपराजित असलेल्या कुस्तीपटूला हरवत फायनल गाठली. एकाच दिवसात तिनं तीन कुस्त्या लढून तीनही जिंकल्या सेमीफायनलला. आणि मग त्या सगळ्या कारस्थानी लोकांना प्रश्न पडला की आता करायचं काय, हिला रोखायचं कसं? तिने गोल्ड मेडल मिळवलं तर आपल्याला कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही या विचारातून जिच्यावरती अन्याय अत्याचार केले तिचाच सत्कार करण्याची वेळ उद्या आता आपल्यावरती येईल या मानसिकतेमधून मग एक षडयंत्र रचण्यात आलं आणि तिला स्पर्धेतून बाहेर काढण्यात आलं. देशाला मिळणाऱ्या गोल्ड मेडलपेक्षा आपला इगो, आपला अहंकार कायम राखण्याला आपल्या देशातीलच काही लोकांनी महत्त्व दिलं आणि देशाचं नुकसान केलं. असं आजवर जगाच्या इतिहासात कुठे घडलं नसेल. मागील तीन दिवसांमध्ये दोन मुलाखती दिल्या विनेशने. पॅरिस ऑलिम्पिकच्या संदर्भातील विषय निघाला की त्यामध्ये तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात, प्रचंड वेदना तिच्या चेहऱ्यावरती दाटून येतात. पण आज नाही तर उद्या ती सांगेल सगळं नक्कीच स्पष्टपणे. लढाऊ आईची आणि लढाऊ मुलगी आहे ती. तो ब्रिजभूषण इतका नीच माणूस आहे की न्यायालयात त्याच्या विरोधात आम्ही दाखल केलेला खटला जसा जसा अंतिम सुनावणीकडे सरकेल तेव्हा तो आपल्यावर कुठेही खुनी हल्ला घडवून आणू शकतो, काहीही करू शकतो, माझा जीवही घेऊ शकतो, परंतु मी घाबरणार नाही असंही ती म्हणते. त्या अशा नीच माणसाला मोदींनी कायम सांभाळून घेतलं, त्याला संरक्षण दिलं. लोक लाजेस्तव यावेळी लोकसभेला त्याला उमेदवारी देणं टाळलं, पण दिली कुणाला तर त्याच्याच मुलाला, आणि त्याला निवडून देखील आणलं. हा मोदींचा आणि भारतीय जनता पार्टीचा महिला सन्मान. आज विनेशला केवळ जुलानाच नाही, केवळ हरियाणाच नाही, तर संपूर्ण देशातून जो प्रचंड आणि उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय तो ती गोल्ड मेडल घेऊन आल्यावरही मिळाला असता, त्यावेळेला जेवढा मिळाला असता त्याहीपेक्षा कित्येक पटीने अधिक आहे. मग तिला मेडलपासून वंचित राखण्यासाठी खटपट करणाऱ्यांनी काय मिळवलं? येत्या पाच तारखेच्या मतदानात हरियाणात भारतीय जनता पार्टी जो पूर्णपणे भुईसपाट होणार आहे त्यात विनेशचा वाटा अतिशय मोठा असणार आहे. भाजपचा तो नीच अत्याचारी माजी खासदार आता म्हणतोय की विनेशच्या विरोधामध्ये प्रचार करायला तो हरियाणात जुलानाला जाणार आहे. जावंच त्याने.
तो बाहुबली आणि गुंड आहे युपीमधला. आपले सगळे गुंड पुंड साथीदार आणि जोडीला सरकारी संरक्षण घेऊन हरियाणात तो कदाचित जाऊही शकेल, परंतु तिथली संतप्त जनता त्याला कोणत्या स्थितीमधून पुन्हा हरियाणामधून बाहेर पाठवेल ते सांगता येत नाही. विनेशने काल सौरभ शुक्लाला मुलाखत देताना एक बाब अगदी स्पष्टपणे सांगितली आहे.
तो हमने अपनी साइड से जो भी ये बोलेंगे, मैं बताई ना, कभी हम साइलेंट से उनको मारेंगे, कभी हम उनको जवाब दे के मारेंगे, लेकिन हिसाब तो एक एक चीज़ का होगा। अभी कोर्ट में केस चल रहा है और आप देखना, मैं निश्चित बोल रही हूँ इस चीज़ को, मैं किसी आ, कोई चीज़ तो खरीद नहीं सकती है, कोई चीज़ डरा नहीं सकती है, कोई भी हो चाहे।
वो तो कह रहे हैं मैं तो निर्दोष था।
परमात्मा के अलावा मैं किसी से नहीं डरती, किसी से भी।
हम्म।
और जब तक मैं जिंदा हूँ हर चीज़ का हिसाब होगा, हर चीज़ का।
हर चीज का नहीं तो जिंदा अभी तो आप अभी तो तीस साल की उम्र है आपकी।
नहीं, क्योंकि इतना पावरफुल आदमी है, वो कुछ भी करवा सकता है। हमें सिक्योरिटी मिली हुई है, ठीक है, लेकिन जब तक बीजेपी की सरकार है, जब तक ये लोग बैठे हैं, डेफिनेटली वो आपको हर तरीके, जैसे जैसे केस क्लोज होता जाएगा, जितना नज़दीक होता जाएगा, उसके ऊपर जो टाइट उसकी गर्दन होती जाएगी, वो अपनी हर संभव कोशिश करेगा। वो इतना नीच आदमी है, वो पता नहीं किस लेवल तक गिरेगा, हमें पता है। वो उसका लेवल ऐसा नीच लेवल है ना, वो कि सात फुट नीचे ज़मीन तक जाएगा उसका लेवल। एक तो होता है इंसान धरातल का, नहीं, उसका लेवल इतना नीचे है तो वो कुछ भी करेगा। तो दुर्भाग्य है हमारे देश का। देखो, मैं इस अभी चलो मैं पॉलिटिक्स में आ गई हूँ तो मैं कुछ भी बोलूँगी तो बोलेंगे पॉलिटिक्स कर रही है या जो भी है, लेकिन सच्चाई ये है कि ये बहुत ही इंटरनेशनल शेम की बात है।
नहीं नहीं।
ये किसी भी खिलाड़ी के साथ में ऐसे होना और देश का प्रधानमंत्री अगर साइलेंट है इतने दिनों तक, ये कोई नॉर्मल चीज़ नहीं है। और ये महिलाओं की बात है, मतलब समझ रहे हो आप, खिलाड़ियों की बात नहीं है, महिलाओं की बात है। और महिला मतलब क्या, वो माता शक्ति जो जन्म देती है, जो इंसान को धरती पे लेके आती है, अगर उसकी भी आप रिस्पेक्ट नहीं करोगे तो आप किसकी रिस्पेक्ट करोगे इस इस धरती पे? तो आप एक एक मानुष के नाम पे, मनुष्य के नाम पे आप आप नहीं डिजर्व करते इस धरती को, आप नहीं डिजर्व करते उस माँ को जिन्होंने आपको जन्म दिया है, क्योंकि आपने वो हर एक वो धर्म तोड़ा है जो एक माँ, एक बहन, एक बेटी आपसे चाहती है या आपसे अपेक्षा करती है।
अन्याय अत्याचार करणारी शक्ती कितीही मोठी, कितीही ताकदवान असो, तिच्याशी लढण्याची जिद्द बाळगणारे, तिच्याशी लढण्याचा निर्धार करणारे सगळे लढाऊ लोक आपले आयडॉल असतात. विनेश अशांपैकीच एक आहे आणि म्हणून तिच्याविषयी आदर वाटतो, तिच्याविषयी ममत्व वाटतं, तिच्याविषयी प्रेम वाटतं. त्याच भावनेतून आजचा हा एपिसोड केला आहे. तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. आपल्या अभिव्यक्ती चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट्सच्याद्वारे अवश्य नोंदवा. इथेच थांबू आज, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.